श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे ही एक चांदीची वस्तू जी फक्त तीन इंचाची आहे आणि ही छोटीशी वस्तू आपल्या आयुष्यामध्ये भाग्योदय आपल्याला करून देते. त्यासोबतच आपलं नशीब बदलण्यासाठी सुद्धा मदत करते. आपल्याला नशिबाची साथ मिळते, भाग्याची साथ मिळते, देवाची साथ मिळते, माता लक्ष्मी आणि विष्णूंचा भरभरून आशीर्वाद मिळतो. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होते, लक्ष्मी यायला सुरुवात होते. आपल्या जवळजवळ सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्याची ताकद या वस्तूमध्ये आहे. यासाठी आपल्याला ही छोटीशी वस्तू देवघरामध्ये ठेवणं हे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. ही जी वस्तू आहे ती माता लक्ष्मीच्या देखील खूप जवळची आहे आणि भगवान विष्णूंच्या देखील खूप जवळची आहे. आणि अर्थातच सर्वांना माहीत आहे की ज्यावेळी आपण विष्णूंची सेवा करतो त्यावेळी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ज्यावेळी आपण माता लक्ष्मीला आवडत्या गोष्टी करतो त्यावेळी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा हा स्थायी निवास व्हायला सुरुवात होतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होते, लक्ष्मी यायला सुरुवात होते, आनंदाचे दिवस आयुष्यामध्ये यायला सुरुवात होतात. हे चमत्कार केव्हा होतात? ज्यावेळी आपण विष्णू भगवानांची सेवा करतो, ज्यावेळी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो किंवा त्यांच्यासाठी जे त्यांना आवडतं अशा गोष्टी करतो त्यावेळी आपल्यासोबत हे सगळं घडायला सुरुवात होतं. तर आयुष्यामधनं सगळे दुःख आणि कष्ट जर दूर ज्याला करायचे असतील त्यांनी ही जी वस्तू आहे ती फक्त आणि फक्त सव्वा महिना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, फक्त सव्वा महिना आपल्या देवघरामध्ये ठेवून बघा, तुमच्या देखील आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला सुरुवात होतील. आणि नंतरही तुम्हाला जी वस्तू आहे तिचे जे परिणाम आहेत ते खूप म्हणजे खूप चांगले आहेत की जे आपण म्हणतो ना, एक दुःखापासून सुखाकडे नेण्याची ताकद या वस्तूमध्ये आहे. तर ही कोणती वस्तू आहे? तर बासरी. बघा, बासरी ही भगवान विष्णूंना, श्रीकृष्णाला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे, अतिशय जवळची आहे बासरी. बासरी घरात ठेवल्यामुळे वास्तुदोष दूर होतो. बासरी घरात ठेवल्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होतं, घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये एकोपा निर्माण व्हायला मदत होते. घरात जर एखादी व्यक्ती ऐकत नसेल, हट्टी असेल, जिद्दीपणा जास्त करत असेल तर अशी व्यक्ती देखील ऐकायला सुरुवात करते बासरी घरात ठेवल्यामुळे. बासरी घरात ठेवल्यामुळे एक तर पैशांचे योग निर्माण होतात, आपला भाग्योदय होतो आणि आलेला पैसा देखील टिकून राहण्यासाठी मदत होतो. आपल्याला वाईट बुद्धी अजिबात भेटत नाही, म्हणजे कुठून तरी पैसे आलेत आणि आपण कशाला तरी खर्च केलेत असे जे वाईट बुद्धी जे आपण म्हणतो ना की वाईट विचार आले की विनाठाई पैसा हा खर्च होतो, तर असे विचार देखील आपल्या मनामध्ये येत नाहीत. बासरी घरात ठेवल्यामुळे तुम्ही कोणता जो काही उद्योगधंदा करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये भराभराटी यायला सुरुवात होते, तुम्ही जर ही वस्तू म्हणजे ही जी बासरी आहे ती तुम्ही जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवलीत तर तुमच्या व्यवसायामध्ये अतिशय तेजी तयार होते, म्हणजे खूप चांगला आणि झपाट्याने व्यवसायामध्ये यश मिळायला तुम्हाला सुरुवात होतं. अशी ही बासरी आपल्याला फक्त तीन इंचाची बासरी घरी घेऊन यायचं आहे. आता ही कधी आणावी? मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जमलं तर खूप म्हणजे खूप चांगलं की तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही आणू शकता. मात्र असं काही नाही की मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर मग आम्ही आणू शकत नाही का, तर आणू शकता, कधीही आणू शकता. मात्र तुम्ही आजपासूनच थोडे थोडे पैसे या बासरीसाठी बाजूला काढून ठेवायचे आहेत की जेणेकरून तुमची ही बासरी छोटीशी घरी येईल. जास्त काही नाही, सातशे ते आठशे रुपयेपर्यंत तुम्हाला ही बासरी मिळून जाईल. कोणत्याही सोनाराच्या दुकानामध्ये चांदीची बासरी मागायची, मात्र त्या बासरीला दोन घुंगरू असावेत आणि एक मोराचा पीस देखील असावा. अशा आकृतीचीच तुम्ही बासरी घ्यायची आहे की ज्या बासरीमध्ये मोराचा पीस देखील आला पाहिजे आणि दोन घुंगरू देखील आले पाहिजेत. आता ही बासरी तुम्ही कधीही घ्या, मात्र हिचं जे पूजन आहे ते पौर्णिमेच्या दिवशीच करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा ही मांडायची आहे. आता सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी कशी मांडायची, कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती पूर्वीपासूनच टाकलेला आहे, तुम्ही तिथे नक्की पाहावा. आपल्या चॅनेलवरती तो तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. आणि घरच्या घरी आपल्याला त्या पद्धतीने केंद्रात सांगितलंय ना, स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलं जातं त्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण पूजा करायची आहे. त्या पूजेच्या दरम्यान ज्यावेळी आपण पूजा वगैरे मांडतो त्यावेळी आपल्याला ही जी बासरी आहे त्या बासरीची षोडशोपचार पूजा करायची आहे. म्हणजे अभिषेक घालायचा, गंध अक्षदा फुलं वगैरे वाहायची, गोड नैवेद्य जो कोणता बनवला असेल तो तुम्ही याला दाखवायचा आहे या बासरीला, किंवा मग साखर देखील दाखवू शकता. आता पूजा मांडून झाली, बासरीची पूजा झाली की तुम्हाला ही जी बासरी आहे ती बासरी श्रीकृष्णांच्या जवळ ठेवायची आहे. गोपाळ बाळकृष्ण जे आपण तामणामध्ये ठेवतो, तांदळाच्या वरती ठेवलेले असतात, त्यांच्या जवळ, त्यांच्या हाताजवळच ठेवायची आहे बासरी. ही ही बासरी ठेवून झाल्यानंतर आपल्याला पाच अध्यायांचं पठण करायचं आहे आणि सत्यनारायण भगवानांची आरती करायची आहे. आणि नंतर त्या दिवसापासून रोजच्या रोज चोवीस तास ही जी बासरी आहे ती बासरी श्रीकृष्णाच्या जवळच राहिली पाहिजे, गोपाळ बाळकृष्णांच्या जवळच राहिली पाहिजे, याची फक्त काळजी घ्यायची आहे. म्हणजे इकडे तिकडे कुठे ठेवायची नाही, गोपाळ बाळकृष्णांच्या जवळच ही बासरी ठेवायची. आणि ज्यावेळी तुमची आरती वगैरे पूर्ण होईल त्यावेळी मग गोपाळ बाळकृष्णांना, श्री सत्यनारायण भगवानाला एवढीच प्रार्थना करायची आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मथुरेतील लोकांचे, यमुनेतील लोकांचे दुःख हरण केलं, ज्या पद्धतीने तुम्ही त्या लोकांचं दुःख हरण केलं, त्यांना सुख प्रदान केलं, त्यांना सर्व सुखे दिली, त्या पद्धतीने माझ्या सुद्धा घराचं गोकुळ होऊ द्यात, माझ्या सुद्धा घरामध्ये प्रत्येक सुख नांदू द्यात, माझ्या सुद्धा घरामध्ये खूप भरभराटी येऊ द्यात आणि जे काही धन, जो काही पैसा माझ्या घरामध्ये येईल तो स्थिर राहायला सुरुवात होऊ द्यात आणि जे धन माझ्याकडे येईल, जो पैसा माझ्याकडे येईल तो पैसा आणि ते धन योग्य ठिकाणी खर्च करण्याची बुद्धी देखील तुम्ही मला द्या. विना ठाई विनाकारण पैसा हा कुठेही खर्च होऊ देऊ नका. माझ्या हातून नेहमी चांगलं कृत्य होऊ द्यात, गोरगरिबांची मदत देखील माझ्या हातून वेळोवेळी होऊ देत, तशी तुम्ही मला बुद्धी द्या, तेवढा पैसा तुम्ही मला द्या की जेणेकरून मी देखील गोरगरिबांची मदत करू शकेन. एवढीच प्रार्थना करायची आहे. आणि नंतर आपल्याला ही जी बासरी आहे ती कायमस्वरूपी गोपाळ बाळकृष्णांच्या जवळ ठेवून द्यायची आहे. आता ज्यांचा व्यापार असेल, ज्यांचा उद्योगधंदा असेल, मंदावलेला असेल, गिरायकी येत नसेल, खूप चांगला चाललेला मात्र आत्ता ठप्प झालेला असेल किंवा आत्ता नुसताच चालू केलाय मात्र तुमच्याकडे गिरायकच येत नाही, तोच व्यवसाय दुसरं एखादं करतंय, त्याच्याकडे खूप गिरायक आहे पण तुमच्याकडे नाही, अशा वेळी काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी जसं की मी तुम्हाला म्हटलं ही बासरी गोपाळ बाळकृष्णांच्या जवळ ठेवायची. नंतर दुसऱ्या दिवशी पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी ही जी बासरी आहे ती तुम्हाला जिथे तुम्ही कार्य करत आहात, जिथे तुम्ही काम करत आहात किंवा जिथे तुमचा व्यवसाय चालू आहे त्या ठिकाणी त्या गल्ल्यामध्ये ही बासरी नेऊन ठेवायची आहे. तुम्ही मी तुम्हाला जास्त काही सांगत नाही, तुम्ही याचे लाभ पाहूनच थक्क व्हाल, एवढे अगणित लाभ आहेत याचे की तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो फक्त आणि फक्त आठ दिवसातच दिसून येईल. खूप चांगल्या पद्धतीने गिराईक यायला सुरुवात होतं, आपला धंदा खूप चांगला सुरळीत चालायला सुरुवात होतो, नवनवीन आयडिया सुचायला सुरुवात होते. आणि जी ही बासरी आहे ती कायमस्वरूपी ठेवायची का गल्ल्यामध्ये, तर नाही. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे गल्ल्यामध्ये. नंतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पुन्हा आणि ही बासरी उचलायची आणि गोपाळ बाळकृष्णांच्या जवळ ठेवायची आहे आणि सत्यनारायणाची पूजा अशाच पद्धतीने जसं की मी तुम्हाला म्हटलं आपल्या केंद्रामध्ये सांगितली जाते, स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितली जाते, त्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण पूजा करायची आहे. मात्र ही जी पूजा करत असतो त्यावेळी आपली ही जी बासरी आहे ती गोपाळ बाळकृष्णांच्या जवळ असली पाहिजे. नंतर पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी पुन्हा आणि तुम्ही तुमचा जिथे व्यापार असेल, जिथे उद्योगधंदा करत असाल त्या कॅश बॉक्समध्ये नेऊन ठेवायचं आहे, गल्ल्यामध्ये ठेवायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक महिन्यालाही सत्यनारायणाची पूजा वाचायची आहे, ज्यामुळे सत्यनारायणाची पूजा वाचल्यामुळे आलेला पैसा एक तर स्थिर राहायला सुरुवात होतो, पैसा यायला सुरुवात होते, आयुष्यातून संकट कमी व्हायला सुरुवात होतात आणि ही जी बासरी आहे ती वेळोवेळी चार्ज व्हायला देखील मदत होते. कारण कोणतीही बघा, ज्यावेळी आपण मोबाईल चार्ज करतो जोपर्यंत बॅटरी फुल असते तोपर्यंत मोबाईल खूप चांगला चालतो, मात्र ज्यावेळी बॅटरी उतरायला सुरुवात होते त्यावेळी मोबाईल हँग व्हायला सुरुवात होतो. यासाठीच आपल्याला काय करायचं आहे, महिन्याच्या महिन्याला ज्या पद्धतीने आपण बॅटरी चार्ज करतो त्या पद्धतीने आपल्याला ही जी बासरी आहे ती बासरी चार्ज करायची आहे सत्यनारायण पूजेच्या सहाय्याने. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या आयुष्याचं खरंच सोनं करून घ्या. खूप चांगली संधी आहे, खूप चांगला आणि सुंदर उपाय आहे, सर्वांनी करा. आलेला अनुभव माझ्याशी शेअर करायला नक्कीच विसरू नका. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.